राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आमची यूट्यूबमधील कमाई किती व कशी. कारण असं व्हिडिओ घेऊन येण्याचा उद्देश असा आहे मित्रांनो का आपल्या मित्रांसाठी मोटिवेशन मिळावा, एक नवी प्रेरणा मिळावी, काम करण्याची नवी ऊर्जा मिळावी, म्हणून मी असा व्हिडिओ नेहमी आपल्यासाठी कधी कधी घेऊन येतो आहे. तर आज आमची युट्यूबची कमाई याबद्दल आपण थोडंसं बोलणार आहे ती. आणि काही अशा खऱ्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, कोणी कोणाला सांगत नाही, पण मी आपल्यासाठी नेहमीच सगळ्या गोष्टी खऱ्या सांगत राहतो आहे. तर आता आपण, मी आहे घराच्या बाहेर उभा, तर आपण रामदाच्या आई घरामध्ये आपण चर्चा करणार आहोत आपण. ती पण आपल्याला काही दोन गोष्टी सांगाल. तर आमची युट्यूबची कमाई कशी होते काय, तर सुरुवातीला आमचा काय अवस्था होती. तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहोत घरामध्ये थेट. दोस्तांनो, हे पहा, ह्या आहे आपला एक छोटासा घर, दगडांमध्ये काही इटांमध्ये बांधेल. इकडं पडायला दगड आहेत आणि इकडं बाहेर इटा आहेत. ती ह्या बऱ्याच वेळेस मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही इथं पूर्ण परिवारासह बसलो आहे. आता आमच्या परिवारामधला एक सदस्य नाही आहे, तो म्हणजे रामदास. आता रामदास गेला आहे पोरांमध्ये खेळाय बाहेर, आज त्याला सुट्टी आहे ना. तर चला आता रामदासच्या आई समोर आपण म्हणजे समोर आता बातचीत करणार आहेत. तर ज्या टायमाला आम्ही यूट्यूब सुरुवातीला चालू केला ना, त्या टायमाला रामदास आईला आता काय वाटत होता आणि आता कसा वाटत आहे, आणि आम्ही यूट्यूबचा आता तिसरा पेमेंट घेणार आहेत, तो काय अजून आला नाही पण येणार. तर मग त्याबद्दल रामदासच्या आईला काय वाटत आहे आपण प्रत्यक्ष तिलाच, तीच सांगाल आपल्याला मित्रांनो. तर सांगा आपल्या मित्रांसाठी.
तर भावा बहिणीनो, पहिले स्टार्टिंगला हे जेव्हा व्हिडिओ बनवायचे का नाही, म्हणजे काम टाकून देणार मग ये याच्यातच, तर मग मला वाटायचं ह्या काहीतरी यारीच करीत राहत होती. पण ज्या वेळेस त्यांनी पहिला पगार म्हणजे मिळून दिला का नाही, तेव्हा मला समजला का युट्यूबमध्ये पैसा आहे. तर त्याच्यासाठी हे भरपूर कष्ट करायचे. तर आता आमचा आता तिसरा पगार येईल, त्याच्यामुळं भारी वाटत आहे. आणि व्हिडिओ बनवायला मग आता काय अडचण नाही, मग ते जिकडं जायचं तिकडं जात होती. आता मग मला वाटत आहे का यूट्यूबमध्ये पैसे, आणि त्याच्यामुळे एक कष्ट करावंच लागत, कोणत्याही कष्ट केलं ना पैसा भेटत नाही.
आणि त्याच्यामुळं मित्रांनो रामदासची आईसुद्धा आता एक उत्साहानं म्हणजे एक उत्स्फूर्त होऊन बोलत आहे, आपल्यासमोर यूट्यूबमध्ये बोलत आहे. आणि कसं आहे मित्रांनो, आता ही पण रामदासची आई पण मला भरपूर साथ देते, प्रतिसाद भरपूर राहतोय. मी जर कुठं निघून व्हिडिओ बनवायचा तर ती मला कधीच अडवीत नाही, कारण तिला माहिती आहे का भरपूर असं प्रसिद्धी आहे नाही का, भरपूर मित्र भेटतात तिला पण.
हां मग
तिच्या संगातसुद्धा आमचं काही ज्या भगिनी आहेत त्या भरपूर बोलत आहे ती. तर तीसुद्धा एक तुला काय वाटत आहे, मस्त वाटतं ना आता?
मस्त वाटत आहे. कसं आहे, परपंचाला थोडाफार हातभार वाटतोय. आपलं काही दुसऱ्याच कामाला जायला वेळ भेटत नाही, मग हे आपला काम करून आणि हे यूट्यूब चालवतो आम्ही.
तर मित्रांनो, आता आमची शेती आहेच, आता शेती करून आमचा या सगळा चालत आहे. आता हा परिवार आहे बारीकसा, बारीक बारीक पोरं आमच्या.
तर मित्रांनो, आता तुम्ही काय म्हणाल सगळे का तुम्ही सांगणार होते का यूट्यूबमधली आमची कमाई किती व कशी? तर मित्रांनो, आता कमाईचं म्हणजे असे का आमचा नवीन नवीन हे काही गोष्टी ह्या मोनिटाईज झाल्या ती, मग त्याच्यामुळं मग काय झालं आहे तर त्याला बाजूला की तर आदित्य थोडा म्हणजे त्याला मजा येते ना मित्रांनो. तर मग नवीन नवीन आमचं चॅनल आता थोडासा मॉनिटाईज झाला आहे, त्याच्यामुळं मग फारशी काय म्हणजे एवढं नाही आहे, पण आमचा हा छोटासा जो परिवार आहे तो मी आपल्याला दाखवतो. आता ह्या म्हणजे छोटासा कुटुंबाचा हा उदरनिर्वाह आमचा होतोय. आणि दोस्तांनो, हा जो आमचा एक छोटासा कुटुंब आहे, छोटासा आमचा परिवार, छोटासा प्रपंच, एक मग याचा जो थोडासा हातभार लागतोय. काय आपली शेती आहेच, आता शेतीत आपण तर शेतकरीच आहे ती, मग त्याच्यामुळं हा थोडासा हातभार आम्हाला प्रपंचासाठी लागतोय. आपली सगळ्याच गोष्टींची गरज आहे आणि बारीक बारीक पोरं आहे ते आता रामदास शाळेत जातोय, मग ह्या सगळा सांभाळून ह्या करावंच लागत आहे मित्रांनो, सगळा होत आहे. आणि यूट्यूबच्या म्हणजे माध्यमातून आम्ही म्हणजे जे कमीतोय ते अजूनपर्यंत म्हणजे एवढी काय मोठी उत्पन्न नाही, पण जो आमचा स्वप्न आहे मित्रांनो, ह्या ज्या आपल्या समोर जे आता मी घर दाखवतोय ना, ह्या वडिलांच्या काळात त्याने आपल्यासाठी बांधून ठेवले एक छोटासा का होईना दगड मातीचा. मग आता ह्या मोडकळीस आलाय, ते आपण आपल्या कमाईवर सुधारून घ्यायचा. तर दोस्तांनो, ह्या जे आमचा छोटासा घर आहे दगड मातीचा, ह्या व्यवस्थित असावा असं आम्हाला वाटत आहे आणि प्रत्येकाला असं वाटत आहे की आपला घर मोठा असावा, हे एक प्रत्येकाचं स्वप्न राहत आहे. अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या मूलभूत तीन गरजा आहेत ती, आणि ह्या गरजा पूर्ण झाल्या तर माणसाला दुसरं काय नाही लागत. तो काय स्वप्न आहे?
मला वाटत आहे घर जरा मोठा असावा, थोडा व्यवस्थित. त्या जरा छोटे का नाही, उद्या परिवार वाढेल, पोरांचं शिक्षण, त्यासाठी हे आपणच कष्ट करणार पोरांसाठी करून काहीतरी थोडं ठेवायचं, त्यासाठी मग हे आपलं कष्ट चालूच राहणार आहे ती.
आणि कसं आहे दोस्तांनो, आता आपला काय आपण म्हणजे ह्याचं यूट्यूब तर चालवतोय, पण त्यासाठी आपला म्हणजे आपला मूळ जो व्यवसाय आहे तो शेती आहे आणि शेळीपालन. आता आपल्याकडे शेळ्या थोड्या आहेत, पण मूळ व्यवसाय आपण शेतकरी आहोत. त्या शेती करता करता आपण हे यूट्यूब चॅनल कुठून तरी आम्हाला मार्गदर्शन भेटला आणि त्या मार्गदर्शनातून आम्ही चालू केला आणि त्यातून आपल्यासारख्या मित्रांनी भरपूर आत्ता सपोर्ट केला आहे, भरपूर सपोर्ट करत आहेत. या सपोर्टमधून आम्हाला आणखी नवीन ऊर्जा भेटते. तर कालच एक सरांनी कमेंट केली होती का वाघासारखा खरंच व्हिडिओ छान बनवत आहे, तर आम्हाला वाघ म्हणून संबोधलं गेलं त्या मित्राकडून. तर कसं आहे मग ही ताकद म्हणलं तर आपली मित्रांनो. आणि आता बरेच मित्र म्हणले का तुम्ही सांगणार होते का बा यूट्यूबची आमची कमाई किती व कशी. तर आता हे जो छोटासा आमचा प्रपंच आहे ना मित्रांनो, हा याच्यावर चालतो आहे, म्हणजे अजून भरपूर मोठी कमाई नाही आहे. कसं आता प्रत्येक जे नवीन यूट्यूबरचे आमचे यूट्यूबर आहेत ना, नवीन चॅनल म्हणते झाली हो तरी माहीतच राहत आहे. तर आदित्य पा कसा आरोळे मारतोय त्याला पण म्हणजे येते व्हिडिओमध्ये याला. तर कमाई म्हणला ना मित्रांनो, अशी आमची कसं आहे एक छोटासा हा परपंच चालवतो आहे, उदरनिर्वाह आपला, चहा पाणी, तर एवढी मोठी नाही कमाई मित्रांनो सध्या. पण ज्या टायमाला मग फिक्स, आता यूट्यूबच्या अर्निंग आहे ना, फिक्स नाही सांगता येत मित्रांनो. कसे आज एवढे येतील तर उद्या तेवढे येतील. आता आम्ही यूट्यूबचा तिसरा पेमेंट घेतो आहे आणि जो तिसरा पेमेंट घेतो आहे ना, तर तो आता आलाच नाही आम्हाला अजून, तो येणार, पण तो कधी येतो आहे? यूट्यूबच्या पेमेंटची तारीख 22 तारीख राहते, तर त्या टायमाला येईल मित्रांनो. टाटा कर कर टाटा. तर आधी ते आपल्याला टाटा करतो मित्रांनो. तर आता पहिला पेमेंट, दुसरा पेमेंट आणि तिसरा पेमेंट मस्त वाटतं ना?
हा.
तर एक 25% आम्ही सक्सेस झालो यूट्यूबमध्ये मित्रांनो आणि आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला आहे.
इकडे
तर यूट्यूबची म्हणजे आता जे आम्ही कमाई करणार, अजून पुढं आपल्याला सांगणारच आहे सगळ्या गोष्टी मी आपल्यासाठी सांगतोय, कारण यूट्यूबच्या पेमेंटबद्दल आणि यूट्यूबच्या कमाईबद्दल बरेचसे यूट्यूबर आपल्याला खरं नाही सांगणार आणि मी नेहमीच खरं सांगत राहणार आहे.
दादाला.
तर यूट्यूबची आम्हाला किती कमाई भेटते मित्रांनो, तर फक्त आमचा सध्या प्रपंच चालवतोय त्याच्या जीवावर. आणि आम्ही आता जो व्हिडिओ बनवला ना, ज्या मोबाईलमध्ये बनवतोय ना, तो मोबाईल आम्ही यूट्यूबच्या पेमेंटवर घेतला मित्रांनो. हा समोर जो मोबाईल आहे, तर तो मोबाईल आहे ना आमचा, तो एक आणि आपला छोटासा परपंच, पोरांचं शिक्षण ह्या यूट्यूबमधून करतोय आणि त्याला आम्हाला जोडधंदा आहे, शेती आहे आणि छोटासा एक शेळीपालन आहे. आता शेळीपालन कमी झालं आहे. तर अशी आमची युट्यूबची कमाई राहते. तर चला मित्रांनो, एक आपल्या मित्रांसाठी नवीन प्रेरणा मिळावी, आपल्या मित्रांनी अशीच एक नवीन काम करण्याची उमेद, जिद्द भेटावी, ताकद भेटावी म्हणून हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश राहतो. तर चला मित्रांनो, असंच आपण पण मेहनत करा आणि आमच्यासारखे सक्सेस व्हा यूट्यूबमध्ये. आम्ही सक्सेस झालो आहे, पण अजून पूर्ण नाही झालो, 25% झालो आहे. आणि ज्या टायमाला आमची भरपूरच मोठी अशी सगळी काही कमाई होईल ना, ती नेहमीच आपल्या पुढं आम्ही मांडत जाऊ, कारण आपल्या मित्राला एक ताकद भेटते, एक प्रेरणा भेटते ह्या उद्देशानं. तर चला असो मित्रांनो, आता आपली पुढची कामं आहेत पुन्हा हे व्हिडिओ बनवून आपल्याला थोडी थोडी दुसरी कामं करायला लागतात. तर कसं वाटलं मित्रांनो आजचा हा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, त्या चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.